नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत नाथापूरमध्ये. मित्रांनो, आजचा नाथापूरचा लाईव्ह बाजार भाव बघणार आहेत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करा, बाजूला जी बेल आयकन आहे ती देखील दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला येणारे प्रत्येक नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. अय भैया, अय तुझ्यावाले आहेत का बैल? काय सांगितले रे?
दोन्ही एक पाच.
एक लाख पाच हजार.
एक लाख पाच हजार.
दातावर कसे आहेत?
दाताला सहा दात हे आले कडदातावर.
सहा दात, कडदात. झोपायचं?
उपाय सगळी गॅरंटी,
सगळ्या गॅरंटी देत. कामाचं मारायचं?
सगळी गॅरंटी, सगळी.
सगळी गॅरंटी मारायची सध्या. बरं, व्यवहारात बैठकीत
व्यवहारात कमी जास्त होईल ना.
होईन कमी जास्त. शेतकरी का व्यापारी? तो व्यापारी.
व्यापारी.
बरं, त्या पुढच्या बैलाची काय सांगतोस?
त्याचे पंचावन्न हजार.
हा, त्याचे पंचावन्न हजार. तो कसा दाताला?
सहा दात.
सहा दात आहे. ते पलीकडचा पांढरा?
पलीकडा सहा दात आहे.
त्याचे किती?
त्याचे पंचेचाळीस.
त्याच्या पलीकडच्याचे किती?
त्याचे एकोणचाळीस.
त्याचे पंचेचाळीस, एकोणचाळीस आणि अलीकडच्याचे पंचेचाळीस.
एकोणचाळीस.
कामाला चालू आहेत का पण हे?
हो, सगळे सगळी गॅरंटी, मारण्याची, कामाची.
सगळ्या गॅरंटी आहेत. तर पाहताय मित्रांनो, असे संपूर्ण गॅरंटीमध्ये आहेत. व्यापारी कुप्याला बी असतो ना तू?
हा, खूप याला.
तरी मी म्हणलं तुझा व्हिडिओ घेतलेला आहे. ठीक आहे, तुझं नाव, मोबाईल नंबर सांग.
बाळकृष्ण रामदास कोळपे, मोबाईल नंबर त्र्याण्णव छप्पन बावन्न चोपन्न त्र्याऐंशी.
ठीक. अ पाहुणा, काय सांगतात त्यांची किंमत? काय सांगतात किंमत? काय सांगतात म्हणलं?
किंमत का?
हा, नव्वद हजार.
नव्वद हजार रुपये.
दाताला किती वर्षात जुळक आहेत?
जुळलेले का? आता जुळलेले.
आत्ता नेटके जुळले. शेतकरीत का व्यापारी?
शेतकरी. व्यापारी कुठले हो?
नाही नाही, आमचं विचारणं काम आहे ना पण.
नाही, हे हे व्यापारी धावणे आहे आपले.
अच्छा, हे व्यापारी, तुम्ही शेतकरी. कोणत्या गावचे आहेत?
खेळ.
तालखेड. बरं, कमी जास्त होईल ना व्यवहारात?
होईल कमी जास्त, काय करा.
मोबाईल नंबर असला तर सांगा तुमचा.
एक्क्याण्णव शेहेचाळीस एक्केचाळीस सदोतीस तीस.
हा हा ठीक.
हा हा.
व्यापारी, काय सांगितलं यांची किंमत?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. दाताला?
चार चार.
बर, त्या तांबड्याची?
तांबड्याचं सत्तर.
सत्तर. ते कसे आहेत दाताला?
पुण्या काढते.
बर, मोबाईल नंबर आहे?
मोबाईल नंबर नाही ना, मग आहे पण मला नाही सांगता.
सांगता येत नाही का?
हा.
बर, ठीक आहे, चालेल. पाहुणा, काय सांगितले बैलाचे?
मोबाईलाचे पंच्याऐंशी हजार रुपये.
दातावर कसे येत?
चार चार जातो.
चार चार दात. झोपायचे?
साऱ्या बोलीत.
शेतकरी व्यापारी?
शेतकरी.
कोणत्या गावचे आहेत?
जळगाव.
बर, मोबाईल नंबर सांगा असला तर.
त्र्याण्णव बावीस तेवीस एक्केचाळीस ब्याण्णव.
हा हा ठीक आहे. किंमत काय सांगितली म्हणले?
पंच्याऐंशी हजार रुपये.
व्यवहारात होईल ना कमी जास्त?
होईल ना.
ठीक.
कुणाचे आहेत बैल? बैल काय सांगितले?
बैल सांगायला पण नव्वद हजार आहे.
नव्वद हजार. दातावर?
दहा हजार करतात.
कड दातावर आहेत. शेतकरी आहेत ना? कोणत्या गावचे आहेत?
आमल्याचे.
आंबल्याचे. व्यवहारात कमी जास्त होईल ना?
होईल ना काय?
बरं. मोबाईल नंबर असलाच सांगा.
नव्याण्णव एकवीस शहात्तर तीस एकोणऐंशी.
नव्याण्णव एकवीस शहात्तर तीस एकोणऐंशी. तर पाहताय मित्रांनो, शेतकऱ्याची बैल जोड आहे. तुम्हाला जर खरेदी करायची असेल डायरेक्ट शेतकऱ्याला फोन करा. बरेच आपल्या कमेंट होते की सर शेतकऱ्याचे बैल दाखवत नाहीत. जिथं बैल आहेत शेतकऱ्याचे तिथं दाखविता येतात मित्रांनो. हिरापूरला काही जास्त बैल नसते, त्यांना असले तरी लय दाटी आहे तिथं, तिथं व्हिडिओज घेता येत नाही शेतकऱ्याचा. पाहुणा कुणाचा आहे बैल? अ मामा काय सांगितले पाहिजे?
चाळीस हजार.
चाळीस हजार. दाताला
सहा हजार.
सहा दात आहे. बर. शेतकरी.
हो.
मोबाईल नंबर असलाच सांगा.
मोबाईल नंबर सांगतात नाही.
काय म्हणले?
सांगतात नाही नंबर.
सांगता येत नाही.
हो, पाठ नाही.
ठीक आहे, चालतंय, काय अडचण नाही.
पाठ नाही पाठ.
नाही नाही काय अडचण नाही.
नाही नाही, मध्ये.
फार कुणाचा आहे बैल? होय हो भावना, बैल कुणाचे ते? तुमच्या वाले?
हो.
मामा काय सांगितले बैलाचे? ते बाजार त्याचे काय सांगितले?
हा हा. त्यांचे पन्नास हजार सांगितले.
पन्नास हजार. दाताला
दाताला बैल झाला ते.
झाला बैल. हे दोन वासर चार चार दात धरलेले आहेत मामा.
हे चार चार जात. हो.
गाडी पिळी गावताला बी धरलेले, बारके जोत धरलेले.
गाडीला अवताला बारक्या बारक्या जात अवताला हाणून बघितले.
बर. ह्यांचे किती सांगतात?
ते सांगा सत्तर हजार सांगितलं.
सत्तर हजार रुपये सांगतात.
हो दोन.
बर. मोबाईल नंबर आहे?
हे काय नाही तसलं मोबाईलच नाही, मोबाईलच नाही.
नाही, मोबाईल नंबर आहे. शेतकरी इथं.
शेतकरी.
बर ठीक आहे, काय अडचण नाही. <clears throat> कुणाचे काय सांगितले भैया?
सांगायला पंचेचाळीस.
पंचेचाळीस. द्यायला?
कमी जास्त होईल करू ना.
बर. हे जोडीचे
त्यांचे सांगायला नव्वद.
नव्वद. ह्यांचे कितीपर्यंत होते?
पंच्याऐंशी बस्तर होईल.
व्यापारी आहेत ना? पलीकडच्या बैलाचे किती त्या दिलाय?
तीन.
कितीला?
ते आपला नाही तो.
तुमचा नाही?
हे एक्क्याण्णव बारा नव्याण्णव बासष्ट तेरा.
मोबाईल नंबर सांगा. हा ठीक. हे आहेत का तुमच्यावाले? हे आले ते ह्यांची किंमत सांगा.
यांची सांगायला ऐंशी.
ह्यांची ऐंशी. त्या बारकाल्याची
कमी जास्त त्यांची सांगायला पा सत्तर, पासष्टला देऊ.
सत्तर, पासष्टला द्यायचे. बर.
काय सांगितले हो मामा बैलांचे?
एक काय.
बरं, हे कोणतेच सांगितले काय मग?
गावळा.
कोणता हे गावळ्या ऐकायचं आहे?
हो.
किती सांगतात गावळ्याची?
एक
एक्केचाळीस हजार. बर, तर मोबाईल नंबर तर काय नसेल तुमच्याकडे?
नाही का?
आहे का?
सांगा मग असलं तर. नव्वद अठ्ठावीस पंच्याहत्तर ब्याण्णव किती? सहासष्ट. हो, काय सांगितले हो बैलांचे? पाहुणा, बैलांचे काय सांगितले? एक दहा. शेतकरी आहेत ना? मोबाईल नंबर आहे का? सांगा, मोठ्याने सांगा ना थोडं.
शहाऐंशी अडुसष्ट शहाऐंशी अडुसष्ट एकोणचाळीस चोवीस सत्याहत्तर.
शहाऐंशी अडुसष्ट एकोणचाळीस चोवीस सत्याहत्तर. कितीपर्यंत होतील?
ते नव्वद हजार रुपये.
नव्वदच सांगितलेत तुम्ही.
नाही, एक एक लाख दहा सांगितले.
नव्वदलाच होते? एक दहा सांगितले का? बरं, ठीक, चालतं. कोणत्या गावचे?
शारदावाडी.
खेरडावर. बरं. हो, क्या बोले इसके?
हा, त्या जोडीचे एक लाख तीस हजार.
हे जोडीचे काय सांगितले? एक लाख तीस हजार. किती वर्षाचे जुळक आहेत मामा?
दोन वर्षाचे.
दोन वर्षाचे. या सुट्ट्याचे किती हो?
ते चाळीस.
चाळीस. मोबाईल नंबर आहे का मामा?
नाही.
नाही का?
बरोबर.
कुणाचीच भैया? काय सांगितले रे यांचे? काय किंमत सांगितली यांची?
यांचे एक लाख तीस.
एक लाख तीस.
हा हा
दातावर किती वर्षाचे जुळक आहेत दातावर?
आता जवळ येतो.
आता जुळले. शेतकरी की व्यापारी तो?
शेतकरी.
कोणत्या गावचा आहे?
पिंपळणे.
पिंपळनेर. हे कुणावाले?
हे बी आमच्या ओलेच आहेत.
तुमच्यावालेच आहेत. यांचे किती सांगतोस?
यांचे एक लाख चाळीस.
यांचे एक लाख चाळीस. किती किती चाललेले आहेत रे बैल?
हा,
किती टनांनी चाललेले ते?
हे चार टनाने आणि ते छत्तीसशेने.
हे चार टन कंटिन्यू सलग, चार टनांनी सलग हाणलेले ते आणि ते छत्तीस यांनी चाललेले.
हा, कंटिन्यू सलग. हो, सलग. हा, छत्तीसशेने.
ठीक आहे. तुझा मोबाईल नंबर, नाव आणि मोबाईल नंबर सांग.
अं, सांगतात का?
हा, आता लगेच.
शंकर भागवत गाडी, पिंपळनेर राहणार.
हा,
मोबाईल नंबर सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचावन्न अठ्ठ्याहत्तर एकोणसाठ.
व्यवहारात कमी जास्त होते ना रे भैया, का फिक्स किमती?
हा, होते ना, काय अडचण काय व्यवहारात बसलं काही होत असतं.
ठीक. तर मित्रांनो पाहत आहे, व्यवहारात बसल्यावर किमती या कमी जास्त होत्या. तुम्ही इनडायरेक्ट त्याला फोन करा व खरेदी करा. दोन जोड आहेत त्याकडे, दोन्ही टायरचे बैल आहेत. टायर कुठं होता कारखान्याला तो?
हा, सांगली.
सांगलीला होता कारखान्याला, नागेवाडीत.
नागेवाडी.
तर पाहता मित्रांनो, सांगलीला नागेवाडीला चाललेली ती बैल, तुम्ही डायरेक्ट खरेदी करू शकता. हो, काय सांगितले होय बैलांचे?
हे मामा व्यापारी.
हा,
युट्यूबवर चालू.
गोयचे ना पन्नास.
हा, दोईचे दोईचे पन्नास हजार. दाताला सहा सात हजार.
सहा सात हजार.
ठीक. त्यांचे किती मामा? दुसऱ्याचे एवढे एकच तुमचे. मोबाईल नंबर आहे का तुमच्याकडे? नाही. तर पाहताय मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण मित्रांनो आपण जे आहे ते मुद्दाम सगळे बैल जे आहे आपण शेतकऱ्याच दाखवत आहेत बरं का मित्रांनो. त्याच्यामुळे व्हिडिओला कच्चून शेअर झाल्या पाहिजे, नाही तर परत मग शेतकऱ्याचे व्हिडिओ नाही काढणार मी. जर शेतकऱ्याने शेतकऱ्याला सपोर्ट नाही करायचा म्हणल्यावर त्याला उपयोग होत नाही काही. त्याच्यामुळं तुम्ही जे आहे ते जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करायचं आहे. शेतकऱ्याचे बैलजोड आहे आणि शेतकऱ्याच्या बैलजोडी तुम्ही जास्तीत जास्त शेअर करायचं आहे. जर शेअर नाही केले तुम्ही तर व्हिडिओ शेतकऱ्याचे काढणार नाही मी आता इथून पुढे, कारण की व्हिडिओ शेअर होत नसतील तर मग ते व्हिडिओ काढण्यात बी मजा नाही काही. मामा काय सांगितले यांचे?
एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार. कारखान्याला गेले ते किती चाललेले आहेत?
तीन टनानं.
तीन टनाने हाणलेले. कोणत्या कारखान्याला होते? बॅटकाळला होते. कर्नाटकमध्ये बॅटकाळला वावरे होता काय तुमच्या? असं काय तुम्हाला तरी माहिती आहे कारखाना काय बारीक आहे काय? बरं किती द्यायचेत म्हणले? द्यायचं घ्यायचं
बोलला बसल्यावर होत असते.
बसल्यावर होत असते कमी जास्त. मोबाईल नंबर आहे तुमच्याकडे? नाही का? कोणत्या गावचे आहेत तुम्ही?
मोटर म्हणजे
कोटरबंचे आहेत. तर पाहताय मित्रांनो, शेतकऱ्याची बैल जोड आहे, पण आता त्यांचा मुलगा बाहेर गेलेला त्याच्यामुळं मोबाईल नंबर नाही त्यांच्याकडे सध्या. आलाय का? सांग.
पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी बावन्न चौऱ्याहत्तर पन्नास.
पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी बावन्न चौऱ्याहत्तर पन्नास. कोटरबंचे ना?
कोट रुपये.
व्यवहारात कितीपर्यंत होते म्हणला बैल?
व्यवहारात सांगायला एक तीस सांगतो.
हा, व्यवहारात किती होते पण?
व्यवहारात समोर समोर आल्या कमी जास्त होईल ना.
किती समोर समोर आल्यावर लाखाच्या आतून होते का?
नाही होणार.
नाही म्हणणार, बाहेरूनच होते.
बाय.
तर पाहता मित्रांनो, असे शेतकऱ्याचे बैल जोड आहे. तुम्ही डायरेक्ट फोन करून त्यांना खरेदी करा, जेणेकरून तुम्हाला शेतकऱ्याच्या बैलामध्ये फसवणूक होणार नाही. जी काय गॅरंटी ती इनडायरेक्ट मिळते. कुणाचे ते कोणावाले आहेत रे भैया? काय सांगितले मामा पांढऱ्याचे?
त्याचे पन्नास हजार.
पन्नास. ह्याचे किती सांगितले?
त्याचे पंचेचाळीस.
पंचेचाळीस. व्यापारी शेतकरी?
शेतकरी.
मोबाईल नंबर असला तर सांगा.
सत्तर वीस तेरा छत्तीस पस्तीस.
सत्तर वीस तेरा छत्तीस पस्तीस. तर मित्रांनो पाहताय, व्हिडिओला शेअर करायचं बरं का दाबून मित्रांनो, नाहीतर अरे कुणाचे आहेत बैल? कुणावाले आहेत बैल?
हे कोणाचे आहेत? बाहेर गेले. हे कोणाचे?
आपली कोणची?
त्यांचे काय सांगितले या दोन्हीचे?
नव्वद हजार.
नव्वद. दातावर कसे आहेत?
सहा सहा हजार.
शेतकरी आहेत?
हो.
कोणत्या गावचे आहेत?
आमला.
आमला वायगाव. मोबाईल नंबर आहे?
मोबाईल नंबर आहे पण बंद आहे राव.
बंद आहे?
हो ना.
चालतंय, काय अडचण नाही. बाया किती राहायचे?
पासष्ट.
पासष्ट. दातावर कसा आहे?
जुळलेला.
जुळलेला आहे. बरं, हे हो.
तो बी जुळलेला.
त्याचे काय?
ते चाळीस.
त्याचे चाळीस. बरं, दावण तुझी आहे का ही सगळी?
हा, दावा.
व्यापारी आहे का तू?
नाही नाही, शेतकरी.
लय मोठे आणले आज, काय मिळेल? यांचे किती?
त्याचे चाळीस त्याचे.
त्याचे बी चाळीस. बरं, त्या पलीकडच्या पिल्ल्याचे?
त्यांचे पासष्ट हजार.
त्यांचे पासष्ट.
ह्या जोडीचे.
ते कशाला चालू आहे? रिंगी फिंगीला धरलेले आहेस तो?
हा, रिंगीला चालू. हा, धरले ते.
कोणत्या गावचा आहेस तो?
पिंपळा देवीचे.
पिंपळा देवीचा आहे.
त्यांना पंचावन्नला मागितले ते.
पंचावन्नला मागणी आहे का त्यांना?
हां.
मग तू किती म्हणला फायनल?
साठ.
फायनल साठ म्हणला तो.
हो.
पंचावन्नला मागत होते शेतकरी.
मग हो.
ठीक आहे, तुझं नाव, गाव, मोबाईल नंबर सांग.
शिवनाथ लेंडाळ, पिंपळादेवी.
हा हा
मोबाईल नंबर एकोणनव्वद पंच्याहत्तर बत्तीस सत्याहत्तर पासष्ट.
ठीक. तर पाहत आहे मित्रांनो, असे हे संपूर्ण जे आहे तुम्हाला आपण पूर्ण शेतकऱ्याचा माल दाखवलेला आहे मित्रांनो. त्याच्यामुळं व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुम्हाला घरी बसल्या बाजारभाव समजून येईल आणि उद्या विक्री करायचे म्हणलं तरी तुम्हाला लक्षात येईल की काय भाव चालू आहे बाजारामध्ये. चल, धन्यवाद, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.